तगडा कुस्ती लागते. ओंकार हात वरती, हा श्रीगोंद्याचा ओंकार जाधव हात वरती. नगर अशी कुस्ती लागते. एक तगडा कुस्ती. साठ किलो वजन गटातील सर्व पैलवान तयारीला लागा.
सुरजा, ढिल्ल थांबू नको. चल माग.
सूरज काळे रेड कॉस्ट्युम विरुद्ध
मुळी बिळी धर की.
यश मते ब्ल्यू कॉस्ट्युम. जय जाधव रेड कॉस्ट्युम विरुद्ध ओंकार ब्ल्यू कॉस्ट्युम. सूरज देशमुख रेड कॉस्ट्युम विरुद्ध जयदीप पुरे ब्ल्यू कॉस्ट्युम. आविष्कार नरसाळे रेड कॉस्ट्युम विरुद्ध सोहम शेळके ब्ल्यू कॉस्ट्युम.
सुरजा, घाई नको करू.
सुरेश गाडवे रेड कॉस्ट्युम विरुद्ध सत्यम जाधव ब्ल्यू कॉस्ट्युम. तयारी करा ज्यांची नावं घेतली आहेत.
सुरजा.
साठ किलो वजन गटातील पैलवान.
चल बरोबर आहे, बरोबर, चल बरोबर बरोबर आहे. पॉईंट नको देऊ सुरजा.
रे फास लावण्याचा प्रयत्न, परंतु फिर भी पकडा.
सुरजा, पॉईंट नाही द्यायचं, चल.
एक तगडा चालू असलेली कुस्ती.
चल, दाब दाब सुरजा, दाब. पाय काढून घे की, पाय काढून घे. चल, दाब दाब दाब, पलीकडे दाब की.
ओंकार फड श्रीगोंद्याचा पहिले महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड हिचा बघतो.
चल बाहेर मारून दाब. बाहेर मार, बाहेर मार की बाहेर.
कब्जा घेतला जाधवनं.
सुरजा, बाहेर मारून दास मार. मार की.
मार पलीकडून मार की.
मार की.
दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती.
सूरज, घाई नको करू बाळ, काय ते अंगावर येतंय, ते अंगावर येतंय.
पुन्हा कुस्ती समोरासमोर लागली.
चल पुढं पुढं, काय नाही करीत, बस बस, तेवढंच फक्त. ते तुला काय नाही करणार, तू अंगावर घेऊ नको त्याला काही चुकीचं करून. चल इकडे.
चार ब्लू झिरो.
चल पुढं पुढं, पटायला लागतं फक्त.
आकाश तोरणवर माईकशी संपर्क
सूरज, पटायला नाही लागू द्यायचं फक्त, दुसरं काहीच नाही.
पट काढ का गोट्यातून फक्त, काय करीत नाही.
साधा.
चल तू.
गोटातून पटायला बघ फक्त मला, तेवढं, दुसरं काय नाही करीत.
गोट्यातून पट काढता.
पटायला बघ फक्त सूरज, दुसरं काहीच नाही.
पोलीस कॉन्स्टेबल
पुढं चल, शाबास शाबास.
सुरजा पुढे पुढे चल माग सर.
पोपट गोखले साहेब हे सुद्धा स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे.
चल बाय बाहेर
ए बघ पटाला, शाबास. बसव खाली बसव.
बसव पॉइंट घे, कापच्या घे.
पैलवान संतोषराव दळवे एक तुफानी पैलवान हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे.
जर जोळी तिथं पक्की. शाबास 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 शाबास. काय नाही करीत, धर पक्क. शाबास शाबास. बसव पक्क असं. मार एक इकडून मार पटकन.
फिरव, हात लॉक करून भारंदाज फिरव.
काय नाही काय नाही, ऍक्शन ठेव फक्त. ए काही नको करू सूर्य. शाबास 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 शाबास.
अरे ऍक्शन मध्ये kusti होती.
राहू दे राहू दे राहू दे, काही तिकडू नको वाटे. पटाला बघ फक्त सूरज. शाबास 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 शाबास. चल शाबास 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 शाबास. चल पलीकड पाय घे काढून.
टाळ्या लागल्या त्या टाळ्या.
ए कुंडी बघ सूरज, हात लॉक नको करू देऊ देऊ. हात बघ, पलीकडला हात, पलीकडला हात लॉक करीत ते.
कर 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 चका फिरायला लागला.
फिट राहा, फिट राहा.
ए तसं नाही.
हा बरोबर
शाबास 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 शाबास.
कुंडी
बरोबर पॉईंट द्यायचा नाही, चल पॉईंट नाही द्यायचं, चल पॉईंट नाही द्यायचा.
काय नाही काय नाही, फिट राहा फिट राहा फिट राहा, काय नाही करीत. ते माग बघ.
ओपन.
ओंकार फंड पाठीवरती कडोला घेतला.
हा फिट बस फिट बस फिट बस.
हा फिट बस सुरजा, फिट बस.
काय नाही काय नाही काय नाही, फिट बस सर्व पण
ओपन ओपन.
नाही बसत बा, काय नाही करीत, फिट बस. हा
सोपं नाही सहा मिनिट सुद्धा कुस्ती करणं.
पटाला बघ फक्त, दुसरं काय नाही बा, फक्त पट बघ.
कधी काही कोणी सांगता आम्ही तास तास कुस्त्या केलेल्या आहे, पण सहा मिनिट लढणं सुद्धा सोपं नाही.
सूरज काय नको करू आता, काहीच नको करू.
सहा मिनिटामध्ये सुद्धा अंगाचा घामाघूम होतो आहे.
सुरजा बरोबर आहे.
ए काय नाही बा, काय नको करू.
सुरजा डिफेन्स कर फक्त, डिफेन्स कर पक्का.
असे वाघ शिवाचे बछडे लढायला लागले. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज जाधव विजयी झाला.
आता कोणाची kusti?